एका एकोणवीस वर्षीय मुलीवर जो अत्याचार झाला ते खूप निंदनीय कृत्य आहे. असं अमानुष कृत्य करणाऱ्याला एकदम लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे आणि अशी शिक्षा झाली पाहिजे की त्या मुलीला जो त्रास झाला तसा त्रास त्यालाही झाला पाहिजे. त्या मुलीची त्यांनी जीभ कापली, तिच्या मानेवर सुरा म्हणजे तिच्या हड्डी तोडल्या मानेची, तिची रीढची हड्डी तोडली, म्हणजे त्या मुलीला किती त्रास झाला असेल. आणि हे कृत्य वारंवार घडते, त्यामुळे प्रशासनाने थोडे कायदे, सक्त कायदा केला पाहिजे त्या तशा लोकांसाठी.
युपीमध्ये हाथरस इथे झालेल्या गुन्ह्या जे ज्या एका मुलीवर जी चारा आणायसाठी बाहेर गेली होती त्या मुलीवर सामूहिकरित्या बलात्कार करण्यात आला व तिला जाळून मारण्यात सुद्धा आलं. त्यांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी यासाठी आम्ही सर्व युवा प्रयास सखी मंचच्या महिला व सर्व आमच्या इथल्या कार्यकर्त्या या सर्व मिळून त्यांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी यासाठी आम्ही त्यांना आज निवेदन दिलं आणि त्यांनी सुद्धा आम्हाला आशा व्यक्त केली आहे की याच्यावर कारवाई आम्ही नक्की करू बा.